अरे ऐका मंडळी, आज नाही हरवेळी जी. आज ऐका मंडळी, नाही हरवेळी मिळणार अशी संधी, मिळणार अशी संधी. आगामीनं गाणं गावलं, आगामीनं गाणं गावलं, आता सुर लावाच्या आधी. मीनं गाणं गावलं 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 सुर लावाच्या आधी. हो ऐका मंडळी, नाही हरवेळी जी मिळणार अशी संधी, मिळणार अशी संधी. मिन गाणं गावलं सुर लावाच्या आधी. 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 एक कास्तकार महाबळी घेतली विकत बैल जोडी जी. आणि त्या बाजारामध्ये बाजारामध्ये एक कास्तकार, हो मारुती भाऊ बरोबर आहेत हो, एक कास्तकार बाजारात गेला जोडी घ्याले, त्यांना गोरपे घेतले, गोरपे बिना यसनीचे.
हा माय बाबा बाबा म्हणजे गोरेच असं.
हो, तर त्याला आता वक्रासाठी तयार करायचे होते, तर त्याचे भाऊ नाक टोचा लागेल का नाही टोचा लागेल?
हो हो बरोबर आहे.
मग नाक टोचाचा आहे तर नाका कसं टोचता तुम्ही सांगा बरं इमानदारीनं. नाकीला खूप बसता, मग त्या यसनेला पानोली करून घालता.
हो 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 कसं केलं?
पण या कास्तकारानं कसं केलं? एक कास्तकार महाबळी घेतली विकत बैल जोडी जी बाजारामध्ये बाजारामध्ये. काय झालं? आगा त्याने यसना टाकल्या, आगा त्याने यसना टाकल्या नाक फोडाच्या आधी. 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 त्याने यसना टाकल्या नाक फोडाच्या आधी.
त्याने यसना टाकल्या नाक फोडाच्या आधी. मग काय झालं?
काय?
म्हणे आता आपले बैल तयार झाले, तर म्हणे आता आपल्याला वकर करणं गरजेचं आहे.
हा बरोबर आहे.
तर खोड घेऊन गेला तो वाड्याकर. वाड्याकर खोड घेऊन गेलं तर तिथं बी अचंबा झाला. कसा अचंबा झाला?
कसा?
आजी वाड्याच्या हाती खाल, आजी वाड्याच्या हाती वासला अन पडे पासला जी.
हो हो, असं
उरपाटा म्हणजे मला सांगा, आपण कोणतं झाड तोडतो असं धारीनं तोडतो, ताजून नेतो, पण तो त्यानं तसं नाही केलं.
धारीकडून. हो, कसा केला?
त्यानं मुंदीकून तो त्या खोडाला तासत होता,
एवढा पागल होता तो.
पण तासलं त्यानं.
हो हो हो.
तर काय झालं?
काय
वाड्याच्या हाती वासला अन पडे पासला जी त्या दुकानामध्ये दुकानामध्ये. आणि त्यानं काय केलं?
काय केलं?
त्याला जानकूड भरायचे होते, तर त्यांना जानकूड कसे भरले?
कसं कसे भरले?
त्याने जानकूड भरले चित्रपटाच्या आधी. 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 सांगा आता जानकूड भरायचा पहिले छिद्र पाहिजे का नाही?
हो.
पण त्यांना जानकूड भरले आणि मग छिद्र केले.
अगं मा.
किती विचाराचा माणूस होता.
हो हो हो.
मग काय झालं?
काय झालं?
मग आता वकर आले भरले आपल्याला जानकूड गिनकूड, तर इडी खेळी पाहिजे.
हो
मग तो गेला कोणाकडे? खात्याकडे.
हो हो.
मग खाती कसा करते?
कसा करते?
कार कार टाकते, लाल लाल काढते.
काढते.
पण त्यानं तसं नाही केलं, त्यानं लाल लाल टाकणार कार कार अशी गोष्ट झाली.
कसं केलं? काढलं. असं काय
तर काय झालं? खात्याच्या हाती खन आणि लवे टन टनाजी त्या हातामध्ये वो हातामध्ये. आणि त्यानं काय केलं?
काय केलं?
त्याने विडी जोडली तावयवाच्या, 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 सांगा, कोणती वस्तूला आकार द्यायचा असेल त्याला गरम करावं लागते आणि नानापरी आकार द्यावा लागते.
हो, बरोबर आहे.
मग त्याचं तयार झालं वखरण. हा वखर तयार झाला. आता म्हणजे आता वखराला जायचं.
असं
वखराला ते गेल्यावर काय झालं?
काय झालं?
वखर घेऊन वावरा गेला
हा हा हा
अन खुशलई झाला जी.
हा हा
वखर घेऊन वावरा गेला अन खुशलई झाला जी. त्या वावरामधी वावरामधी काय झालं?
असं काय झालं?
त्यानं वावर वकरलं. केव्हा वकरलं?
केव्हा?
वक्र जुताचेच आहे, बैल जुताचेच आहे, वक्र जुताचेच आहे.
हा हा काय झालं?
तर त्याचं झालं काय? त्याने वावर वकरलं वकर जुताच्या आधी. त्याने वावर वकरलं वकर धराच्या आधी. त्याने वावर वकरलं वकर जुताच्या आधी. त्याने वावर वकरलं वकर जुताच्या आधी. वावर वकरलं वकर धराच्या आधी. त्याने वावर वकरलं वकर धराच्या आधी. त्याने वावर वकरलं वकर जुताच्या आधी. त्याने वावर वकरलं वकर जुताच्या आधी. मग काय झालं? वावर तर वखरून झालं. म्हणजे आता पेरणी करायची आहे तर बाई पाहिजे, एक बाई पाहिजे.
हो हो हा असं
मग बाई बोलवली. बाई बोलवली तर ती बाई मोठी हुशारच होती.
कशी?
पेरण्याला आली एक बाई अन करे घाई घाई जी.
कशी?
शाहीर साहेब, पेरण्याला आली एक बाई करे घाई घाई जी. घे लवकर, घे लवकर, पाहिजे.
घे लवकर झालं पाहिजे, घे लवकर झालं पाहिजे.
मग ते बाई तर आली तर म्हणे तिला वटा बांध, वटा बांध.
हा वटा
म्हणे हो बांधतो बांधतो.
असं
पण तिने वटा काही बांधला नाही.
हा
वटा काही बांधला नाही.
असं
हो, त्याला वाटलं बांधला असेल कास्तकारानं.
हो काय
पण काय झालं? पेरण्याला आली एक बाई करे घाई घाई जी त्या वावरामधी वावरामधी. आणि काय केलं?
काय केलं?
तिनं मोठ सोडली, तिनं मोठ सोडली.
बाय ग
आता मोठा धराच्या आधी तिने मोठ सोडली, मोठा धराच्या आधी. मोठ सोडली मोठा धराच्या आधी. तिने मोठ सोडली मोठा धराच्या आधी. मग का पेरलं असेल का तिनं?
का झालं का?
वटा नाही फटा नाही, मुठीतून देऊन दिलं सोडून. मग काय झालं?
काय झालं?
माल पेरला, अन माल निघाला जी.
आ
माल पेरला भाऊ, पण माल निघला केव्हा?
केव्हा केव्हा
केव्हा निघला? माल पेरला अन माल निघाला जी.
हे केव्हा
केव्हा निघला? एका रात्र मध्ये, एका रात्र मध्ये,
बापा बापा हो, तो माल पेरला आणि मालही एका रात्रीमध्ये निघाला. कसं कसा कसा
एका रात्रात निघाला. हो सांगा ना मारुती शाहीर, खूप विद्वान आहे खरा ना?
हो, सांगते सांगते तेवढे ज्ञानी आहे मग.
हा, मग फाडते खरा ना दुसऱ्याची.
हो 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 सांगते सांगते.
आज त्यानं सुरुवात केली म्हणून त्याच्याच लाईन जाऊ दे, गाडी जिकडे जाते तिकडं ती नाही करायची.
हो हो हो
त्यांना नाना शहरले हलकं समजून घेतलं.
हो हो हो
त्याची जर असेल त्याची इबिलिटी त्याला नाना शहर दाखवून देऊन आज. म्हणून माल पेरला माल निघाला जी एका रात्र मधी, एका रात्र मधी. काय झालं?
काय झालं केव्हा
ओरडला केव्हा? त्याचा हुरडा भरला, अग त्याचा हुरडा भरला निस होण्याच्या आधी, त्याचा हुरडा भरला निस होण्याच्या, त्याचा हुरडा भरला निस होण्याच्या आधी, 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 त्याचा हुरडा भरला निस होण्याच्या आधी.
काय ग?
तो कास्तकार खरा का खोटा
काय हे?
सांग शाहिरागा. ए मारुती भाऊ,
हा, सांगते ना.
तो कास्तकार खरा की खोटा सांग शाहिरागा. भल्या सभेमधी, भल्या सभेमधी आणि शाहीर ज्ञानेश्वर गातो, शाहीर ज्ञानेश्वर गातो भल्या या गावामध्ये, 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 शाहीर ज्ञानेश्वर गातो भल्या या गावामध्ये. भल्या या गावामध्ये, शाहीर ज्ञानेश्वर गातो भल्या या गावामध्ये. हा याच ठिकाणी थांबतो आणि आमंत्रित करतो आमचे मोठे बंधू मारुती दादा मारभाते येतील या विचार मंचावर आणि आपले पुढील विचार सादर करतील.